नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. बदलापूर शहर आपण पाहिलं तर कला, क्रीडा आणि एक सांस्कृतिक शहर म्हणून जगभरात ओळख आहे. आणि एक असाच भारतीय खेळाडू, एक असाच बदलापूरचा खेळाडू ज्यांनी सिनियर ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलियामध्ये भारताचं जे आहे ते नाव लौकिक असं कामगिरी केलेली आहे. आणि त्या खेळाडूंनी आज जर आपण पाहिलं तर आमदार किसन कथोरे यांची देखील भेट घेतलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा देखील आमदारांनी दिलेल्या आहेत. एकंदरीतच एक असा हिरा आपल्या बदलापूर शहरात आहे. आपण आमदार किसन कथोरे यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. अ, सर, काय सांगाल, एक असा हिरा आपल्या बदलापूर शहरात आहे ज्यांनी भारताचं नाव जे आहे ते लौकिक केलेलं आहे, कशा प्रकारे तुम्ही पाहताय एका खेळाडूकडे?
देशाचं नेतृत्व करण्याला खरं म्हणजे भाग्य लागतंय आणि ते भाग्य आपल्या बदलापूरच्या पाटील या धावपटूला मिळालं आणि खऱ्या अर्थाने ऑस्ट्रेलियामध्ये भारताचं नाव उज्ज्वल करण्यासाठी त्यांनी जो प्रवास केला, त्या ठिकाणी त्यांनी स्पर्धेत भाग घेतला आणि पाच कमी नाही तर पाच मेडल त्यांनी जिंकून भारताचं नाव उज्ज्वल केले. त्याबद्दल त्याचं मनापासून मी माझ्या मतदारसंघाच्या बदलापूरकरांच्या वतीने अभिनंदन करतो. देशाचं नाव उज्ज्वल करण्यात बदलापूरचा सिंहाचा वाटा झाला, त्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो.
अ, सर, आज असे अनेक पराग पाटील आहेत जे घडत आहेत, आपल्या वतीने काय सांगाल की किती महत्वाचं असतं अशा प्रकारे अ, रेसमध्ये?
खरं म्हणजे खेळाडू तयार झाले पाहिजेत आणि खेळाडू तयार होण्यासाठी आपल्याला त्यांना सुविधा दिल्या पाहिजेत. बदलापूरला आपल्याला आपण चांगल्या प्रकारचं क्रीडा संकुल उभं करण्याचा प्रयत्न करतोय. जागा त्या ठिकाणी चांगली मिळालेली आहे. आता त्याच्यावर चांगला एक सुसज्ज असं क्रीडा संकुल झालं तर या खेळाडूंना तयार होण्यासाठी बदलापूरचा हातभार लागेल आणि भविष्यामध्ये असेच पराग पाटील तयार व्हावेत याच अपेक्षा त्या क्रीडांगणामधून व्हाव्या.
नक्कीच. आपल्यासोबत अ, स्वतः पराग पाटील देखील असणार आहेत, आपण त्यांच्याकडून.
त्याच्या त्याच्या टाकून गळ्यात टाकून
खरं तर हा एक गौरव असतो एका भारतीयासाठी जेव्हा तो अशा प्रकारचं जे आहे ते नाव जे आहे ते करत असतो आणि तब्बल पाच पदकांची कमाई जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. आणि एक प्र-, तमाम बदलापूरकरांसाठीच नाही तर तमाम भारतीयांसाठी एक गौरवास्पद अशी गोष्ट आहे.
तानाजी ये ना, तानाजी.
आपल्यासोबत स्वतः पराग पाटील देखील असणार आहेत. किती अवघड होतं बदलापूर सारख्या शहरातून थेट ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन असं तिरंग्याला रिप्रेझेंट करणं?
नक्कीच एका छोट्याशा शहरामधनं जसं आपण सांगितलं की सुखसुविधा आत्ता नाही आहेत, पण ज्या पद्धतीने आत्ता होणार आहेत तर नक्कीच अवघड असतं. बऱ्याचशा गोष्टी असतात. मी आता टॅक्सी म्हणजे ओला आणि उबर चालवून मी आत्ता माझं सगळं हे करतोय. आप्पांचा खूप मोलाचा आधार होता त्याच्यामध्ये. आणि ह्याच ह्याच नंतरसुद्धा नक्कीच मला खूप मोठा आधार असेल. आणि ही माझी पहिली नाही, ही माझी सातवी इंटरनॅशनल आहे. म्हणजे हे जर का पकडलं तर आत्तापर्यंत माझा भारतासाठीचा मेडल टॅली आहे चार गोल्ड, बारा सिल्वर आणि सहा ब्रॉन्झ, असे बावीस पदकं मी आत्तापर्यंत भारतासाठी मिळवलेत. आणि फक्त अठ्ठ्याहत्तर बाकी आहेत माझ्या ज्या शंभर मेडल्सचा गोल आहे. आणि नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आपणच्या तर आशीर्वाद आहेच, सो नक्कीच मी तो पल्ला लवकरच पार करण्याचा प्रयत्न करेल.
आपण शेवटचा प्रश्न असेल, खेळाडू जो आहे तो मैदानात तर जिंकतो, मात्र मैदानाबाहेरची लढाई जी आहे ती अपयशी ठरताना पाहायला मिळतो. परंतु यांच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर ते स्वतः ओला वगैरे चालून त्यांनी उदरनिर्वाह केलेला आहे. तर काय सांगाल, किती गरजेचं आहे की हार नाही मानली पाहिजे माणसाने?
आणि खरं म्हणजे याचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की ओला उबर चालून आपला परिवाराचा सगळा सांभाळ करून पण आपल्या कर्तृत्वामध्ये कुठं कमी पडत नाही, अशा प्रकारचं मनात जर ध्येय असेल तर ती तशी पैसा उपयोगाला येत नाही, तर त्याचं ध्येय उपयोगाला येते आणि ते त्या पाटीलच्या बाबतीमध्ये घडले.
नक्कीच, धन्यवाद. तर एकंदरीतच पाहू शकतो की तुमच्याकडे जर ध्येय असेल, तुमच्याकडे जर जिद्द असेल तर तुम्ही जगातलं कुठलंही शिखर गाठू शकता, हेच पुन्हा एकदा पराग पाटील यांनी दाखवून दिलेलं आहे. आज त्यांनी आमदारांची भेट देखील घेतली आणि कुठेतरी एक शुभेच्छा देत पाठीची थाप जेव्हा आमदारांकडून मिळाली तेव्हा नक्कीच आणखीन त्यांना ऊर्जा मिळेल असं चित्र जे आहे ते आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही असंच बदलापूर शहराचं आणि भारताचं नाव जे आहे ते गौरव करा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनावणे सोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.